काही रोल्स असे असतात जे आपल्याला रिकॉग्निशन मिळवून देतात, ते आपल्यातलं टॅलेंट दाखवायला आपल्याला मदत करतात आणि काही रोल्स किंवा काही कामं अशी असतात जी आपल्याला उत्तम पैसे देतात आणि ऑब्व्हियसली आपलं घर चालवायला आपल्याला पैसे लागतात.
पैसे गरजेचेच आहेत.
सो फक्त चांगले पैसे मिळतात म्हणून काम केलंयस?
हो.
हां, आधी केलं असेल ना?
हो, सिनेमे.
सिनेमे केलेत.
पैसे चांगले म्हणजे चांगलेच मिळालेत आणि हेही माहीत होतं की हे रिलीज होतील की नाही इथपर्यंत.
हं. हं. हं, हं.
ओव्हरऑल सगळं त्यांचं मला पैसे उत्तम मिळाले, त्यामुळे मी केले ते सिनेमे.
हं. हं.
मला त्यावेळेला असं वाटत होतं की अभी कमाने का, म्हणजे कमाने के दिन है, कमालो.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो.
म्हणून म्हटलं ना की एकतर पैसा किंवा मग रोल, या दोन गोष्टी माझ्यासाठी इम्पॉर्टंट.
रोल.
काहीतरी एक मला समाधान मिळालं पाहिजे त्या गोष्टींचं.
हं, हं. अगदीच. तू मगाशी म्हणालीस की तू कधी ऑडिशन दिलं नाहीये. पण स्ट्रगल ही अशी गोष्ट आहे ना जी कोणालाच चुकली नाहीये. म्हणजे आपल्याला जर काम मिळत असेल तर ते सातत्य त्याच्यातलं आणि सातत्य असेल तर आता अपग्रेड काहीतरी, ह्याच्यासाठी तो प्रवास चालूच असतो.
बरोबर आहे.
इतक्या वर्षात किंवा सुरुवातीला म्हणा, काही स्ट्रगल कधी वाटायला आलाय तुझ्या? झालाय स्ट्रगल कामासाठी?
सुरुवातीच्या काळात का आत्ता?
इन जनरल सांग, सगळं सांगितलंस तरी चालेल मला.
स्ट्रगल सुरुवातीलाच ना, तो स्ट्रगल जो होताच, कारण काहीच माहीत नव्हतं.
झालाय? हां. हं.
त्यावेळेचा किस्सा मी सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये आत्ता हल्ली सांगायला सुरुवात केली, पण मला वाटतं त्याच्यातनं ज्या नवीन मुली असतील त्यांनी बोध घ्यावा काय ते, की मी सुरुवातीच्या काळात एका ऑफिसमध्ये गेले होते आदर्श नगरला.
हं, हं. हं.
तिथे खूप असे ऑफिसेस आहेत छोटे, आरामनगर सॉरी, हां, जे काय लोटस पेट्रोल पंप तो एरिया.
आरामनगर, अंधेरी. आरामनगर, हां. येस, येस.
आणि मला काहीच माहीत नव्हतं गं. तर मला सांगितलं तिथे ना खूप ऑफिसेत जाऊन तू कोणाला विचारलंस तरी.
हां. हं.
तर मी एका ऑफिसमध्ये गेले आणि आतमध्ये गेले तर सगळ्याचं पोस्टर लावलं होते आणि ते साधारण असे भूताबिताचे पिक्चर असतात की ना, हॉरर फिल्म्स, पण त्या फिल्म्स म्हणजे सी ग्रेडचे असतात.
हां, हां, हां.
सी ग्रेड आणि ए ग्रेडचे असतात हे मला माहितीच नव्हतं, कारण हां, पण पोस्टर दिसत आहेत बरोबर आहे, पण त्याच्यातले तीन एक चेहरे आपल्या ओळखीचे असतात.
हं.
अरे अच्छा हे पण आहेत असं होतं बघून, अरे वा वा वा, म्हणजे आपण योग्य ठिकाणी आलो.
हे पण आहेत. हां.
मग मी जाऊन बसले. त्यांनी स्टोरी वगैरे सांगितली मला. म्हटलं वा वा, हम आपको लीड रोल दे रहे हैं. म्हटलं हां सर, आप हमें क्या देंगे?
अय्या!
हो हो. अरे बा, हे मी म्हणून म्हटलं ना की हे अनुभव पण मी घेतले आहे, म्हणजे कोण सुरुवातीच्या काळात, त्याच्यानंतर कोणाची टाप नाही.
सुरुवातीला, राइट, राइट.
म्हणजे मला मी सांगते, आत्ता मी सांगते, माझ्या वाट्याला पण कोणी येणार नाही.
हां. हं.
पण तो इतका नवीन, म्हणजे मी इतकी नवीन होते इंडस्ट्री, मला काहीच माहीत नव्हतं याच्यातलं गं, काहीच नाही.
हं, हं, हं.
तर मला काय वाटलं, त्याने विचारलं आप हमें क्या दोगे? मला काय वाटलं, हा याला पैसे आपण द्यायचे म्हणजे हा आपल्याला रोल देणार.
हं. रोल देईल.
मी म्हटलं नहीं दी भाई, मैं वैसे वैसे मेरे पास कुछ नहीं है, मुझे काम करना है, आप मुझे भी पैसे मत दो, मी फुकट काम करते.
हां, पण काम द्या. हां.
त्याला कळलं हिला काहीच कळत नाही.
हां, काहीच कळलं नाही हिला. <laughs>
हिला काहीच कळलेलं नाहीये, मग आता आपण हिला जरा नीट सांगूया.
हां.
तो म्हणाला, नहीं नहीं, आप समझ नहीं रहे हो. म्हटलं, क्या हुआ?
हं.
देखिए, हम आपको इतना बड़ा रोल ऑफर कर रहे हैं, तो हम चाहेंगे आप भी हमें कुछ हम आप हमें खुश करें. पण तरी कळेना. तर त्यांनी एकदा ना पटकन काय विचारलं की आप एक नाईट का कितना लोगे?
ओह!
हा प्रश्न केला त्यांनी.
त्यांनी?
हे मी खरोखर माझ्या बाबतीत घडलेला किस्सा सांगते.
हो, हो. बरोबर.
आता बघा, मी पण बघ, ही जी मंडळी मला सांगायचं इथे जाऊन भेट, हे छोटे छोटे रोल करणार ना नाटकातनं किंवा तेव्हा मालिका म्हणजे जास्त नव्हत्याच, सह्याद्री आणि नॅशनल हे दोनच चॅनल्स होते.
नाही, बरोबर. हो, हो.
सो ते मुलं म्हणायचे की मला या नाटकाला इतकी नाईट आहे, तो म्हणायचा मला या नाटकाला इतकी नाईट आहे. अच्छा, म्हणजे नाईट म्हणजे हे पैसे.
हां.
तर मी पटकन बोलले, ठीक आहे, आप जितना दोगे उतना लो.
आई गं! <chuckles>
हे सगळं आत्ता आठवलं ना, मला राग नाही, मला स्वतःवर हसू येते.
हसायला की किती नाईव्ह होतो, किती नाईव्ह होतीस तू तेव्हा. हां.
मी म्हटलं, आप जितना दोगे उतना लूंगी. मग त्याला कळलं ही फारच माठ आहे आणि हिला काहीच माहीत नाहीये.
हां. हां.
मग त्याने डायरेक्ट डायरेक्ट आणि ते ऐकल्यानंतर सगळ्यात पहिले माझे हार्टबीट्स वाढले आणि असं झालं की आता मी या मला पळायचं इथनं.
विषयाला हात घातला. हां. हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यासमोर माझा ना अल्बम पडला होता फोटोंचा, तो मी असं पटकन उचलला आणि जी मी पळत सुटले बाहेर, मी तुला सांगू मी एवढी रडले बाहेर जाऊन. आणि मला झालं की खरंच हे सगळं करण्याची गरज,
हं. हं.
बापरे. मग मी ठरवलं एका पॉईंटला मला नाही करायचं काम. मी वडिलांना सांगितलं माझं छान एखादा मुलगा बघून माझं लग्न करा, मी संसार करेन, कारण मला एवढं माहीत होतं या व्यतिरिक्त मी नाहीच करू शकत नाही.
लग्न करा. आणि असे एक्सपिरियन्स ना एकदा घडले की ती भीती पण असते की परत-परत होऊ शकतात आणि मग इथे असंच घडतं का असाही डाउट असतो.
नाही हो, असं झालं होतं. तर त्यामुळे ना मग मग नाही नाही म्हणता म्हणता मग त्याच मुलांनी परत मला सांगितलं की जयश्रीबाईंना भेट. तेव्हा मी म्हटलं नाही रे, मला नाही करायचं, तुला मी सांगितलं ना मला असं. तो अगं ती बाई आहे ना, तिथं काय करणार, जाऊन भेट तर.
हां.
मग मी भेटायला गेले आणि माझं काम झालं.
हां.
आणि ती जी माझी एक काय म्हणतात तो सुरू झाला प्रवास, तो आता 2025 पर्यंत चालू आहे स्वामींच्या कृपेने.
प्रवास. हां.